हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो भगवान बिरसा मुंडा यांच्या चरणी नतमस्तक होतो आजच्या आपल्या या सी सिक्स्टी अधिकारी कर्मचारी सत्कार समारोह आणि आत्मसमर्पण समारोहाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आमचे सहकारी श्री धर्मराव बाबा अत्राम डॉक्टर मिलिंद नरोटे श्री अविशांत पांडा श्री दिलीप भुजबळ श्री निलोत्पल श्री अजय शर्मा या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर पोलीस अधिकारी कर्मचारी प्रेसचे आमचे सर्व मित्र उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो आज आपल्या सर्वांना कल्पना आहे की इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे नववर्षाचा आजचा पहिला दिवस आहे आणि म्हणून सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना नूतन वर्षाच्या दोन हजार पंचवीसच्या खूप खूप शुभेच्छा देतो आज आपण मला या गोष्टीचा आनंद आहे की माझ्या नववर्षाची सुरुवात आणि संपूर्ण दिवस आज मी गडचिरोलीमध्ये या ठिकाणी उपस्थित आहे गडचिरोलीच्या आमच्या सी सिक्स्टीच्या अधिकारी आणि जवानांसोबत मला तो घालवता आला आणि अनेक महत्वाचे कार्यक्रम हे देखील या निमित्ताने पार पडता आले यामध्ये अहिरी ते गर्देवाडा बस जी जवळपास स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा धावते त्या बसचं उद्घाटन आपण केलं त्याचप्रमाणे पेनगुंडाला नवीन आउटपोस्ट हे आपण सुरू केलं कोनसरीमध्ये विविध प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन केलं की ज्या प्रकल्पांमुळे गडचिरोलीला पुढच्या भविष्यामध्ये स्टील सिटीचा दर्जा मिळणार आहे त्याचप्रमाणे आपलं जे नूतन हँगर आपल्याकडे हेलिकॉप्टरचं तयार झालं आहे त्याचं उद्घाटन आपण केलं आणि यासोबत हा एक महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे सी सिक्स्टीच्या आपल्या ज्या अधिकाऱ्यांनी आणि जवानांनी सातत्याने विविध चकमकींमध्ये शौर्य दाखवत आपला डॉमिनन्स तयार केला आणि अनेक माओवाद्यांना न्यूट्रलाइज करण्याचं काम केलं अशा आमच्या शूर अधिकारी आणि जवानांचा सत्कार हा करण्याचा एक अत्यंत महत्वाचा कार्यक्रम आत्ताच या ठिकाणी पार पडला आणि त्याचसोबत आपण पोलीस कॅलेंडर दोन हजार पंचवीसचंही प्रकाशन केलं आहे ज्यामध्ये गेल्या वर्षभरात ज्या काही विविध उपक्रम आपले झालेले आहेत त्याची एक झलक आपल्याला पाहायला मिळते मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की आमच्या पोलिसांनी गडचिरोली जिल्ह्यामध्ये माओवाद हा जवळजवळ आता संपुष्टात आणण्याचं काम सुरू केलं आहे उत्तर गडचिरोली आता माओवादापासून मुक्त झाली आहे आणि लवकरच दक्षिण गडचिरोली माओवादापासून मुक्त होईल याबद्दल माझ्या मनात कुठली शंका नाही आज जे काही विविध उपक्रम पोलिसांच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातन सुरू झाले त्याचा परिणाम असा आहे की गेल्या चार पाच वर्षामध्ये आपल्या गडचिरोलीतून एकही युवक किंवा युवती ही माओवादी संघटनेत सामील झाली नाही किंबहुना महाराष्ट्रामध्ये माओवाद्यांचं रिक्रुटमेंट हे पूर्णपणे संपुष्टात आलेलं आहे आणि मला असं वाटतं की हे जे कार्य पोलीस प्रशासन जिल्हा प्रशासन करू शकलं ते अत्यंत मोलाचं कार्य आहे की जनतेचा विश्वास माओवाद्यांवर नाही तर प्रशासनावर आपल्या राज्यावर आपल्या देशावर आणि आपल्या संविधानावर वाढतो आहे आणि त्यामुळेच आता कोणीही संविधान विरोधी चळवळीत जायला तयार नाही हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे या सगळ्या काळामध्ये अनेक जहाल अशा माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं त्यांना न्यूट्रलाइज करण्यात आलं अनेकांना अटक करण्यात आली आणि सगळ्यात महत्वाचं जर काही असेल तर ज्या प्रकारचे आत्मसमर्पण आता या ठिकाणी सुरू झाले आहेत एक प्रकारे माओवादाची कंबर तोडण्याचं काम या आत्मसमर्पणांमुळे होत आहे आजही जे जा आत्मसमर्पण झालंय अडतीस वर्षापासून या चळवळीमध्ये महत्त्वाची भूमिका निभावणाऱ्या ताराक्का ज्या भूपतीच्या पत्नी आहेत जी मंडळी महाराष्ट्रामध्ये किंवा गडचिरोली जिल्ह्यामध्ये नक्षलवाद रुजवण्यामध्ये अग्रणी आहेत ज्यांनी मोठ्या प्रमाणात केडर निर्माण केले अशी सगळी मंडळी आता आत्मसमर्पण आहेत मागच्याही काळात तसंच आत्मसमर्पण आपण बघितलं आणि आज त्यांच्यासोबत एकूण त्यांच्यासहित अकरा लोकांचं आत्मसमर्पण हे आपण बघितलेलं आहे मला असं वाटतं की आता हा जो काही माओवाद आहे हा कुठलाही विचार नाही कुठलाही आचार नाही केवळ भारताच्या व्यवस्थेवर आमच्या संविधानावर विश्वास नाही अशा प्रकारच्या मंडळींनी अराजकता तयार करण्याकरता हे अभियान उभारलं सुरुवातीच्या काळामध्ये काही लोक भरकटले पण आज जे लोक या माओवादी गतिविधीमध्ये आहेत त्यांच्याही लक्षात येत आहे की न्याय मिळायचा असेल तर भारतीय व्यवस्थेतनं मिळेल भारताच्या संविधानाने तयार केलेल्या संस्थांतनं मिळेल आणि म्हणून जसा विकास पुढे चाललेला आहे तसा माओवादाची पिछेहाट होताना आपल्याला पाहायला मिळते आणि मला विश्वास आहे की जे शौर्य आमची सी सिक्स्टी या ठिकाणी दाखवते सोबत काही सेंट्रल फोर्सेसही से दाखवत आहेत याच्यामुळे ये येत्या काळामध्ये माओवाद महाराष्ट्रातनं हद्दपार झालेला आपल्याला दिसेल तो पूर्णपणे संपलेला आपल्याला दिसेल या निमित्ताने देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आणि देशाचे गृहमंत्री माननीय अमित शहा साहेब या दोघांचे याकरता आभार मानतो की या लढ्यामध्ये अत्यंत मोलाची मदत ही केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्याला मिळते या ठिकाणी कनेक्टिव्हिटी तयार करण्याकरता रस्ते असतील पुलं असतील मोबाईलचे टावर असतील या सगळ्या गोष्टींमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अनुदानांच्या माध्यमातून आणि त्यासोबत सगळ्यात महत्वाचं की गृहमंत्री अमित शहा साहेबांनी जे कॉर्डिनेशन सुरू केलेलं आहे वेगवेगळ्या राज्यांमध्ये आता माओवाद्यांशी लढत असताना राज्याच्या भिंती उरलेल्या नाहीत सीमा उरलेल्या नाहीत जिथे जो ऑपरेशन करू शकतो तो ऑपरेशन करतोय आपणही अनेक वेळा आपल्या सीमेच्या पलीकडे जाऊन अतिशय महत्वाची ऑपरेशन्स पूर्ण केलेली आहेत इंटेलिजन्सचं शेअरिंग होत आहे अनेक वेळा बाजूच्या राज्यांचे माओस्ट ज्यावेळेस आपल्याकडे ट्रान्झिटला असतात त्यावेळी आपल्याला इंटेलिजन्स मिळतं आपण त्यांच्यावर कारवाई करतो त्यामुळे हे जे काही कॉर्डिनेशन आता तयार झालेलं आहे यामुळे एकूणच सगळीकडे ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते शेवटी महाराष्ट्राने जरी माओवाद्यांवर त्या ठिकाणी पूर्ण डॉमिनन्स मिळवला हो तरी बाजूची राज्य जोपर्यंत हो त्या ठिकाणी तो डॉमिनन्स मिळवणार हो नाहीत तोपर्यंत ट्रान्झिट रूट म्हणून महाराष्ट्राचा उपयोग होईल किंवा वेगवेगळ्या प्रकारे होईल आणि म्हणून हे कॉर्डिनेशन अत्यंत महत्वाचं आहे पण मला असं वाटतं की आज ज्या प्रकारे सी सिक्स्टीने एक मॉडेल तयार केलेलं आहे ते आता देशातले इतर राज्य देखील स्वीकारतायत हे मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे आणि म्हणून आपल्या सगळ्या शूर जवानांचं अधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो या ठिकाणी आपलं जे गडचिरोलीचं पोलीस दल आहे या दलाने निश्चितपणे महाराष्ट्र सरकारची मान ही अभिमानाने उंचावलेली आहे आणि म्हणून आपले पोलीस अधीक्षक निलोत्पल असतील आपले सगळे त्यांच्यासोबतचे ॲडिशनल एस पी असतील सगळे डीवाय एस पी असतील आपले सगळे पोलीस असतील सगळे आपले रँक आपले पी आय पी एस आय जी रँक अँड फाईल आहे या सगळ्यांचं हे यश आहे आणि म्हणून मी एवढंच सांगेन की या आपल्या पोलीस दलाचा आम्हाला निश्चितपणे अभिमान आहे आणि आपण जे कार्य करता या कार्यामध्ये जी जी काही मदत राज्य सरकार म्हणून आम्हाला करता येईल ती मदत निश्चितपणे राज्य सरकार करत राहील पूर्ण ताकदीनं आणि क्षमतेनं तुमच्या पाठीशी राज्य सरकार आणि राज्याचा गृह विभाग उभा राहील हा विश्वास मी व्यक्त करतो आणि दोन हजार पंचवीसच्या पहिल्या दिवशी एक नवीन पहाट आहे एक नवीन सूर्य उगवलेला आहे हा असाच पुढे जात राहिला पाहिजे आणि अशाच प्रकारे विकासाच्या दिशेने सामाजिक सलोख्याच्या दिशेने शांततेच्या दिशेने औद्योगिकरणाच्या दिशेने गडचिरोलीची वाटचाल यापुढेही सुरू राहील हा विश्वास मी व्यक्त करतो तारकांसहित ज्या सगळ्या केडरनी आत्मसमर्पण केलाय त्यांना विश्वास देतो की तुम्ही मार्ग भटकलेले होतात आता सन्मार्गावर आले आहात या सन्मार्गावर तुमचं पूर्ण पुनर्वसन हे केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही तुम्ही सन्मार्गाने चाला आणि इतरही जे भटकलेले लोक आहेत त्यांना संदेश द्या की खरा मार्ग हा भारताच्या संविधानाचा मार्ग आहे त्या मार्गानेच विकास होऊ शकतो आणि म्हणून संविधान स्वीकारायला त्यांनाही प्रवृत्त करा अशा प्रकारची विनंती करतो पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र